आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गोकुळ जिल्ह्यातील प्राथमिक दूध संस्थांच्या व्यवस्थापन खर्चामध्ये प्रति लिटर 10 पैसे व संस्था सचिवांना 5 पैसे वाढीचा निर्णय संचालक मंडळाने घेतला आहे. येत्या 1 एप्रिलपासून त्याची अंमलबजावणी होईल, अशी घोषणा चेअरमन अरुण डोंगळे यांनी केली. तसेच दूध उत्पादक शेतकरी, दूध संस्था व कर्मचारी यांचे सहकार्य मोलाचे असून त्यांच्या सहकार्यामुळेच गोकुळ 20 लाख लिटरचे उद्दिष्ट साध्य करेल. तसेच असा विश्वास संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी गोकुळच्या 61व्या वर्धापन दिनानिमित्त अमृत सिद्धी हॉल, कळंबा येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये व्यक्त केला. पुढे बोलताना संघाचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की, दूध संघाची स्थापना 16 मार्च 1963 रोजी 700 लिटर दूध संकलनावर झाली. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते केक कापून संघाचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी केले. संचालक अजित नरके यांनी मनोगत व्यक्त केले, तर आभार संचालक शशिकांत पाटील चुयेकर यांनी मानले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक अभिजित तायशेटे, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बाळासो खाडे, बयाजी शेळके, राजेंद्र मोरे, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, दूध संस्था प्रतिनिधी, दूध उत्पादक आदी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, कळंबा.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.